राज्यस्तरीय पत्रकार पुरस्काराने निपाणीतील पत्रकार राजेंद्र हजारे सन्मानित. निपाणी येथील पत्रकार राजेंद्र हजारे यांची आढावा महाराष्ट्राचा गौरव महाराष्ट्राचा तर्फे राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारासाठी निवड झाली आहे. बुधवार दिनांक तीन रोजी कोल्हापूर दसरा चौकातील शाहू स्मारकमध्ये आयोजित कार्यक्रमात त्यांना कोल्हापूरचे आमदार जयश्री जाधव, कोल्हापूर जिल्हा गृह उपाधीक्षिका प्रिया पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पत्रकार राजेंद्र हजारे यांनी गेल्या वीस वर्षामध्ये विविध वृत्तपत्रामध्ये राजकीय, सामाजिक, सहकार, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. कोल्हापूर उत्तर विभागाचे आमदार जयश्री जाधव यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अभिनेत्री अदिती देवर्षी, कोल्हापूर जिल्हा लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस उपाधीक्षक सरदार नाळे, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण सातारा विभागाच्या उपअधीक्षिका वैष्णवी पाटील, कोल्हापूर शहर काँग्रेस आय अनुसूचित जाती अध्यक्ष दुर्वांश कदम, नळे कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, विठ्ठल पाटील, शिवाजीराव सुतार, युवराज निकम, उत्तम पाटील, मंदार परितकर, बळवंत पाटील, किरण मस्कर, अमोल गावडे, संभाजी सुतार, प्रकाश मेगाने, अनिल सुतार, इम्रान मकानदार, अविनाश पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Janshakti/Voice न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.